दिवाळीच्या सुट्टीत रक्ताचा तुटवडा जाणवणार आहे. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये 10 दिवस पुरेल इतकाच रक्तसाठा शिल्लक आहे. रक्तदात्यांनी पुढे येण्याचं जिल्हा शासकीय रुग्णालयानं आवाहन केलेलं आहे. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये केवळ 10 दिवस पुरेल इतकाच रक्तसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे आता रक्तदात्यांनी पुढे यावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येतं.
जिल्ह्याच्या रक्तसाठ्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर येते. जिल्ह्यामध्ये पाहिलं तर जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये 10 दिवस पुरेलच एवढाच रक्तसाठा जो शिल्लक असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. दिवाळीच्या या सुट्टीमध्येच रक्ताची जी तुटवडा आहे हा जाणवणार आहे. आजच्या दिवशी 18 तारखेचा जर विचार केला तर ज्या प्लेटलेट्सचा हा रकाना आहे हा पूर्णपणे खाली आहे. त्यामुळे जवळपास 8हून अधिक या प्लेटलेट्स ह्या लागत असतात, परंतु या प्लेटलेट्सची जी कमतरता आहे ही देखील आता जाणवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खाजगी ब्लड बँकेकडून जादा पैसे देऊन हे रक्त घ्यावे लागत आहे. त्यामुळे एकंदरीत पाहिलं तर रक्तदात्यांनी देखील पुढे यावं असं देखील आवाहन हे जिल्हा शासकीय रुग्णालयाकडून केले गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सुट्टीमध्ये रक्ताची ही जी तुटवडा आहे हा देखील आता जाणवताना या ठिकाणी पाहायला मिळतो. ज्या प्लेटलेट्स असतात त्या देखील आता या ठिकाणी कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहिलं तर जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करण्याचं देखील आवाहन या ठिकाणी आपल्याला जिल्हा शासकीय रुग्णालयाकडून केलेले पाहायला मिळत आहे. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.